नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत. श्री क्षेत्र घोसला, तालुका सोयगाव व शिंदाड ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा. वारकरी ह्याच दिंडी प्रभू रामचंद्र भगवान यांनी बाण मारलेला आहे. या ठिकाणी दिंडी बाणेश्वर भगवान गाव बाणगाव या ठिकाणी दर्शन घेऊन भजनाचा आनंद घेत आहे. दिंडी ही 30 वर्षापासून परंपरागत वाटचाल चालू आहे. परमपूज्य गंगानंद गिरीजी बाबा यांची पालखी आहे. घोसला या गावातून 8/1/2025 रोजी पालखी निघाली आहे आणि त्र्यंबकेश्वर येथे 26/1/2025ला पोहोचेल. दिंडी चालक हरिभक्त पारायण अनिल महाराज घोसला, व्यवस्थापक हरिभक्त परायण कैलासदादा शिंदाड आणि समस्त शिंदाड, घोसला, पिंपळगाव, हरेश्वर, किनी, डाभा या गावातील दरवर्षी वारकरी मंडळी या पायी दिंडी ते दर्शनासाठी जात असतात.
नाही रे, काय लागाव नाही रे, काय रे. हा.
ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.